खेड शहरातील गोवंश हत्येचं प्रकरण, 4 आरोपी ताब्यात, एकाचा शोध सुरू. गृहराज्यमंत्र्यांच्या आदेशाने पोलीस यंत्रणेला वेग, तपास वेगाने हाती. गोमातेच्या रक्षणार्थ खेडवासीय तटस्थ भूमिकेत. मंगळवारच्या बंदला खेडवासियांचा मोठा प्रतिसाद.
की पुढच्या 24 तासाच्या आतमध्ये ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे त्यांना पकडलं गेलं पाहिजे.
तिथे काल एक श्री शशिकांत दांडेकर या व्यक्तीने त्याची गाय चोरीला गेल्यासंदर्भात एक गुन्हा दाखल या खेड पोलीस स्टेशनमध्ये केला होता.
रत्नागिरी जिल्ह्यात खेड शहर ते खाडीपट्टा मार्गावरती असलेल्या नवीन देवणी पुलाखाली रविवारी संध्याकाळी 5 ते 6 गोवंशाचे अवयव आढळून आले आणि त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. परंतु गृह राज्यमंत्र्यांची धुरा हाती घेतलेले नवनिर्वाचित मंत्री योगेशदादा कदम यांनी ॲक्शन मोड घेत तातडीने तपास घेण्याचे आदेश पोलिसांना दिले. खाडीपट्टा मार्गावरती गोवंश हत्येची बातमी पसरल्याने वातावरण चिघळलं. यावेळी खेड शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी घटनास्थळी पोहोचत संपूर्ण घटनेचा आढावा घेतल्यानंतर सदर घटना ही अत्यंत निंदनीय असल्याची प्रतिक्रिया दिली. तसेच सोमवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आरोपींना अटक करा, अन्यथा आम्ही तपास हाती घेऊ अशी ताकीद देखील दिली. तर यावेळी या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी देखील सोमवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आरोपीला अटक न केल्यास खेड बंद करण्यात येईल असा इशारा दिला होता.
हिंदू धर्माला कालिमा फासणारी अशी घटना या खेडमध्ये घडलेली आहे. सर्वप्रथम मी या घटनेचा खेड तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि अशा घटना कधी घडल्या नव्हत्या, कारण आज 7 का 8 गायींची या ठिकाणी हत्या झालेली आहे आणि खरोखरच हे आपल्या हिंदू धर्माला कालिमा फासणारी घटना आहे. या घटनेचा निषेध करत असतेवेळी आता आम्ही पोलिसांना उद्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत टायमिंग दिलेला आहे की 5 वाजेपर्यंत आपण जो कोण आरोपी असेल त्याला आपण या ठिकाणी तेव्हा योग्य ती कारवाई करून त्याला पकडून आणायची आहे आणि तुम्हाला शक्य झालं नाही तर तपास आम्ही आमच्या हाती घेतो आणि आम्ही तपास करतो.
तर या संपूर्ण घटनेचे पडसाद रविवारी रात्री उशिरापर्यंत उमटलेले पाहायला मिळाले. यावेळी समस्त हिंदू बांधवांनी आपला रोष व्यक्त करत वातावरण तापवलेलं पाहायला मिळालं. सध्या गोवंश हत्येचं प्रमाण हे वाढतंय आणि यालाच आळा घालण्यासाठी आता याच पार्श्वभूमीवरती हिंदू बांधवांनी मोठी निदर्शने करायला सुरुवात केली आहे. तब्बल 7 ते 8 गायीची हत्या होऊन हे गोवंश अवशेष सापडल्याने शहरातील वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळालं.
सप्टेंबर 2024 रोजी खेडमध्ये देवणे पुलाच्या इथे आपल्या हिंदू समाजात ज्याची आपण पूजा करतो त्या 33 कोटी देवांचं प्रतीक असलेल्या गायीचे वंश आणि त्याची काही अवयव असे अत्यंत चुकीच्या पद्धतीने तिथे पडलेले सगळ्यांना सापडलेले आहेत. ते आपल्या नागरिकांच्या गोरक्षकांच्या निदर्शनास आल्यावर त्याची पोलिसांनी दखल घेतल्यावर इथे सगळा हा प्रकार चालू झाला. त्या प्रकाराबद्दल ही अत्यंत चुकीची आणि कायद्याने गुन्हेगारी प्रवृत्तीची गोष्ट आहे. त्याच्यावर ॲनिमल स्लॉटरी ॲक्ट आणि भारतीय न्यायसंहिता या दोन्हीच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आता सुरू आहे. हा सकल हिंदू समाज आणि सगळे गोरक्षक आणि भारतीय नागरिक हे सगळे आज पोलीस स्थानकात एकत्र येऊन या सगळ्याचा जोरदार निषेध आपण सगळ्या हिंदू समाजाने केलेला आहे.
मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा याच ठिकाणी गोवंशाचे आणखी काही अवशेष सापडल्याचं समोर आलं. सोमवारी संध्याकाळीपर्यंतचा अल्टिमेटम दिला असताना सोमवारी सकाळी पुन्हा याच ठिकाणी गोवंशाचे अवशेष सापडल्याने मोठी खळबळ उडाली. नागरिकांनी मोर्चा काढत खेड बंदचा नारा दिला. समस्त हिंदू बांधवांनी आपला रोष व्यक्त करत वातावरण तापवलं. या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी घेतली. धनंजय कुलकर्णी आणि स्थानिक पोलीस निरीक्षकांची चर्चा झाली. त्यांनी संशयित आरोपींना तातडीने ताब्यात घ्या आणि या प्रकरणी कसून चौकशी करा असे निर्देश देखील दिले. या विषयाशी निगडीत असलेल्या कुणाचीही गय केली जाणार नाही अशी प्रतिक्रिया गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी यावेळेस दिली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी पोलीस कर्मचाऱ्यांची जादा कुमक मागवली. देवणे पुलाच्या खाली गोवंशाचे जे अवशेष सापडले त्यांना पोलिसांनी पंचनामा करून ताब्यात घेतलं. यावेळी संतप्त ग्रामस्थांनी संशयित समाजकंटकांना अटक करण्याची मागणी करत रास्ता रोको देखील केला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, महेंद्र भोसले, खारीगाव, नांदगाव तसेच ग्रामपंचायत सरपंच राजेश पालकर यांच्यासह शेकडो ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचले होते. घटनेच्या निषेधार्थ मंगळवारी संपूर्ण खेड तालुका बंदची हाक देण्यात आली. खेड तालुका मुस्लिम समाज बांधवांनी देखील या घटनेचा निषेध नोंदवत आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा द्या अशी मागणी करत या आशयाचं निवेदन देखील खेड पोलिसांना सादर केलं. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी 24 तासात आरोपींना अटक करा असे आदेश पोलिसांना दिल्यानंतर तपासाला वेग आणत खेड पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आणि या प्रकरणी 4 आरोपींना अटक देखील केली. हे आरोपी आता सध्या खेड पोलिसांच्या ताब्यात आहेत. तसेच गुन्ह्यासाठी वापरण्यात आलेली अवजारे सुद्धा खेड पोलिसांनी ताब्यात घेतली असून खेड पोलीस अधिक तपास करत आहेत अशी माहिती देखील पोलिसांनी दिली.
खेड पोलीस ठाणे येथे काल एक श्री शशिकांत दांडेकर या व्यक्तीने त्याची गाय चोरीला गेल्यासंदर्भात एक गुन्हा दाखल या खेड पोलीस स्टेशनमध्ये केला होता. त्या गायीचे काही अवशेष त्याला देवना नदीच्या किनारी सापडले होते. त्या अनुषंगाने खेड पोलिसांनी आम्ही तात्काळ त्याचा तपास सुरू केला. घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी आणखी काही जनावरांची शिंगे आम्हाला त्या ठिकाणी आढळून आली आणि त्यामुळे याचा गांभीर्याने आम्ही तपास घेऊन या प्रकरणात 4 टीम पोलिसांच्या तयार करून तपास सुरू केला होता आणि वेगाने तपास करून मिळालेल्या माहितीच्या आधारे आम्ही आज एक 3 आरोपी महत्त्वाचे आरोपी पकडलेले आहेत. त्यापैकी एका आरोपीकडं जनावरांचं जे काय मांस आहे ते आपल्याला या ठिकाणी मिळून आलेलं आहे आणि त्याचप्रमाणे एक जिवंत बैल एका ठिकाणी बांधून ठेवला होता, तो देखील आपण या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि तपास सुरू केलेला आहे, पुढील तपास सुरू केलेला आहे.
कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्न करत असून नागरिकांनी देखील त्याला प्रतिसाद द्यावा यासाठी मंगळवारच्या बंदमध्ये सहभागी न होण्याचं आवाहन पोलीस प्रशासनानं नागरिकांना केलं. मात्र सदर घटना ही अत्यंत दुर्दैवी आणि हिंदू धर्मियांच्या भावना दुखावणारी असल्याने तसेच सध्या वाढलेल्या गोहत्येला आळा बसलाच पाहिजे या हेतूने शांततेच्या मार्गाने आज संपूर्ण खेड तालुक्यात बंद पाळण्यात आलेला दिसून येतोय. समस्त व्यापारी बांधवांनी आजचा हा बंद स्वइच्छेने पाळत आपली दुकानं बंद ठेवलेत आणि गोमातेच्या रक्षणार्थ तटस्थ भूमिका बजावल्याचं यावरून दिसून येतंय.
हे झालेलं कृत्य हे अतिशय निंदनीय आहे आणि त्याला विरोध दर्शवण्यासाठी आम्ही हे सर्वांनी उत्स्फूर्तपणे आमचे व्यवसाय बंद ठेवलेले आहेत.
सर्व हिंदू बांधव आणि समाज बांधवांनी एकत्रित येत आज मंगळवारी खेड पोलिसांना निवेदन देखील सादर केलं. घटनेतील सर्व आरोपींना ताब्यात घ्या अशी मागणी यावेळी उपस्थित सर्वांनीच केली. तर पोलीस प्रशासनाने देखील सहकार्य करत उर्वरित आरोपींना ताब्यात घेऊन कठोरातली कठोर कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया यावेळेस दिली आहे.
आणि जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये जेवढे आरोपी आहेत ह्याच गोष्टीत नाहीत, पण ह्याच्या आधी पण केलेले आहेत त्यांना सुद्धा पोलीस आता ताब्यात घ्यायचं काम चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण थोडं शांतता बाळगूया, त्यांना कारवाई करायला वेळ देऊया. आता जे आरोपी आहेत त्यांना पोलीस आता स्वतः घेऊन कोर्टात हजर करतायत.
आम्ही तातडीने याच्यावर गांभीर्याने हा विषय घेऊन यामध्ये आम्ही पोलिसांच्या 4 टीमा पाडल्या होत्या आणि त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट आम्ही तपासत होतो आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे आम्हाला आता ती पहिला दिवशी आरोपी मिळाले. त्यानंतर आता आम्हाला 2 आरोपींची माहिती मिळाली, त्याच्यामध्ये एक आपल्याला मिळालेला आहे आणि यांनी सांगितल्याप्रमाणे आता 5वा आरोपी पण आम्ही आता त्या डिटेक्ट केलेला आहे त्याच्यामध्ये. आणि फक्त एवढंच आहे की ह्या घटनेमध्ये जे काही या घटनेमध्ये जे काही आरोपी असतील किंवा ज्यांचा ज्यांचा याच्यामध्ये सहभाग असेल किंवा त्यांचा कुणी ते त्याला पाठिंबा दिला असेल, त्यांना कुणालाही त्यांची गय केली जाणार नाही. त्या सगळ्या आरोपींना अटक केलं जाईल आणि कडक कारवाई केली जाईल त्यांच्यावर आणि न्यायालयात अगदी कडक दोषारोप पाठवून त्यांना कसल्याही परिस्थितीत जास्तीत जास्त सजा लागली पाहिजे याकडे आम्ही लक्ष देतोय.